प्रसन्न उत्साहाने करीतो रसिकांच्या स्वागता, रसिकांच्या स्वागता. वर्ष उत्सव हा अभिनव सजता, वर्ष उत्सव हा अभिनव सजता, गुणगौरव ओठांवर फुलता, आज कौतुके स्वरे भरावी चौखंड रसिकता. प्रसन्न उत्साहाने करीतो रसिकांच्या स्वागता, रसिकांच्या स्वागता. मना मनातील द्वैत झरावे, मना मनातील द्वैत झरावे, इथेच व्हावे तुमच्या आमच्या स्वप्नांची पूर्तता. प्रसन्न उत्साहाने करीतो रसिकांच्या स्वागता, रसिकांच्या स्वागता.
शरणार्थी. आज तुम्हाला नवीन शब्द असेल. आपण जसं म्हणतो की विद्यार्थी, धनार्थी, लाभार्थी, तसा महात्मा बसवेश्वरांनी शरण या संस्कृतीचा अंगीकार केला. शरण ही संस्कृती आणली. शरणार्थी म्हणजे शरण म्हणजे एक चांगला माणूस. आता प्रत्येकाला चांगलं व्हावं वाटतं, बरोबर आहे की नाही? तर चांगलं कसं होता येईल आपल्याला की दुसऱ्याला आनंद देऊन आपण चांगलं होतो, बरोबर आहे. महात्मा बसवेश्वरा हे 12व्या शतकातील कर्नाटकातील एक थोर समाज सुधारक होते. त्यांची माहिती फार कमी लोकांना आहे. आत्ता मध्यंतरी नरेंद्र मोदी यांनी इंग्लंडमध्ये त्यांच्या जेम्स नदीच्या किनारी त्यांचा पुतळा उभारला. म्हणजे जेव्हा इंग्लंड देशाला सांगत होतं, सगळ्या जगाला सांगत होतं ओरडून की लोकशाही जी आहे ती जगाला इंग्लंडने दिली, पण आपला भारत देश एवढा महान आहे की जी गोष्ट आपल्या पहिले आपल्या देशामध्ये ती आली आणि नंतर तिचा जगभर प्रसार झाला. मार्गन चाटा साधारण 13व्या शतकाच्या उत्तरार्धामध्ये आणि महात्मा बसवेश्वर साधारण 1200 शतक त्यांचं 1230-35च्या आसपास त्यांनी अनुभव मंडप स्थापन केला. म्हणजे मार्गन चाटाच्या अगोदर 100 वर्ष अगोदर, 60 ते 70 वर्ष अगोदर त्यांनी लोकशाहीचा एक जे पाया रचून अनुभव मंडप हा जगाला दिला. त्यासाठी आज इंग्लंडमध्ये त्यांचा पुतळा उभारला गेला. म्हणजे जेव्हा नरेंद्र मोदी इंग्लंडमध्ये गेले आणि त्यांना सांगितलं गेलं की मार्गन चाटांनी लोकशाही दिली, तेव्हा नरेंद्र मोदी अभिमानाने सांगत होते की महात्मा बसवेश्वरांनी लोकशाहीचा पाया रचला. म्हणजे आपल्या भारतासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. दुसरी गोष्ट, आम्ही आमच्या मित्रांचे वाढदिवस वगैरे कसं करायचं, तर इतर खर्च न करता समाजाला कशी मदत करता येईल किंवा समाज बांधवांना कशी करता येईल. आता आपल्यामध्ये साधारण आपल्याकडे काय आहे, आपल्याकडे दान हा शब्द प्रचलित आहे, बरोबर आहे. सगळ्याला काय म्हणतात, अन्नदान केलं, देहदान केलं. पण महात्मा बसवेश्वरांनी दानाचा याचा त्याचा विरोध केला. महात्मा बसवेश्वर काय म्हणतात की दान नाही, दान म्हणजे उपकाराची भावना, म्हणजे मी श्रेष्ठ आहे आणि तुम्हाला काही देतोय. महात्मा बसवेश्वरांनी सांगितलं दासोह दासोह म्हणजे काय, तर आपल्या गरजा भागून जी गोष्ट आपल्याकडे उरते ती समाजाला कर्तव्य भावनेनं देणं म्हणजे दासोह. आज महेश भाऊचा वाढदिवस आहे ना, आम्ही तुम्हाला सगळ्यांना भेटायला आलो आणि आम्हाला खूप आनंद झाला तुमच्या सगळ्या बहिणींना भेटून. आमच्या बहिणी सगळ्या लहान अशाच आम्हाला बघून खूप आनंद झाला. आज तुमच्यासाठी खास महात्मा बसवेश्वरांनी असे हजारो वचनं लिहिले, पण तुमच्याकडे बघून एक खास वचन मला महात्मा बसवेश्वरांचं आठवलं, तेवढं सांगणार आहे आणि मग आपण पुढचा कार्यक्रम करणार. महात्मा बसवेश्वर म्हणतात की सुख आले तरी पुण्याचे फळ म्हणणार नाही, दुःख आले तरी पापाचे फळ म्हणणार नाही, तुमचा उपदेश विसरणार नाही, उदासीनतेला शरण जाणार नाही, समर्पण हेच जीवन आहे कुडल संगम देवा. म्हणजे काय सांगितलं महात्मा बसवेश्वरांनी? आता सगळेजण म्हणतात की सुख आलं म्हणजे आमच्या जन्मीचं काहीतरी पुण्य होतं म्हणून आमच्या वाट्याला आलं. काही दुःखी असतात. आता असा जगामध्ये कोणताच, आता आम्ही एवढं चांगलं वाटतंय, आमच्या मागेही काही दुःख असेल, मग सुखासाठी पुण्याला पुण्य केलं म्हणून मला सुख भेटलं, काहीतरी पाप केलं म्हणून मला दुःख भेटलं, ही मनात भावना न येणं जीवनात हा सर्वोच्च आनंद आहे. मग आपण काय करायला पाहिजे? महात्मा बसवेश्वर सांगतात की सुख आलं तर पुण्याचं फळ नाही, दुःख आलं तर पापाचं फळ नाही, आणि उदासीनतेला शरण जाणार नाही. कोणत्याही परिस्थितीमध्ये माणसाने कधीच उदासीनतेला शरण जायचं नाही. परमेश्वराने जीवन दिलंय, ठीक आहे, प्रत्येकाला काही ना काही कमी केलेली असेल परमेश्वराने, पण काहीतरी गुण दिलाय ना प्रत्येकामध्ये, बरोबर आहे का नाही? आता तुम्ही एवढं सुंदर गाणं म्हणलं, आम्हाला एवढं आवडलं, एवढं मला चांगलंही गाणं म्हणता येत नाही तुमच्या इथं. म्हणजे तुमचा गुण जो गाण्याचा आहे तो तुम्ही पुढे जोपासायचा आणि त्या गुणाच्या आधारे आपल्या समाजाला सुख द्यायचं. समर्पण हेच जीवन आहे कुडल संगम देवा. म्हणजे आपलं दुःख विसरून प्रत्येकाला आनंदी करणं हेच देवाचं काम आहे, हेच जीवनाचं नाव आहे आणि हेच समर्पण आपल्या आयुष्यभराचं एक पुंजी आहे आणि आपलं कर्तव्य आहे. मी एवढंच आज तुम्हाला सांगणार आहे. सर्वांनी शांततेने ऐकून घेतलं त्याबद्दल खूप खूप धन्यवाद सगळ्या ताईंचे. आणि अशीच संधी आम्हाला वारंवार सरांनी द्यावी. आज त्यांनी तुम्हाला भेटायची जी संधी दिली आम्हाला, एक कर्तव्य भावनेतून आम्ही बहिणींना भेटण्यासाठी आज आलो आणि ती कर्तव्य भावना सरांनी जी संधी दिली त्याबद्दल तुमच्या आश्रमाचे तुम्ही सगळेजण आमच्या आनंदात सहभागी झाला त्याबद्दल तुमचेही सगळ्यांचे आभार मानतो. आणि परत एकदा महेश मोदे यांना आमच्या सगळ्या मित्रपरिवारातर्फे आनंदित घेवारे असेल, मी स्वतः गणेश वैद्य आणि सगळे आपले मित्रपरिवार यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि असाच तुम्ही पण आम्हाला कधीही बोलवा, तुमच्या आनंदातही आम्हाला सामील करून घ्या, एवढी विनंती करून आजचा बोलणं माझं पूर्ण विराम देतो.
सर्व मुली, तुम्ही सगळे गेस्ट, आपण सगळेजण महेश सरांच्या वाढदिवसानिमित्त आमच्या हॉस्टेलमध्ये कार्यक्रम घेतला, त्याबद्दल मी तुमचे आभार मानते. आणि बसवेश्वरांबद्दल, महाराजांबद्दल आम्हाला माहिती दिली, त्याबद्दल मी तुमचे आभार मानते. आणि असंच तुम्ही मधून अधून आमच्याकडे येत जा.
जरूर.
आणि सर, आमच्या संस्थेला काही ग्रँट वगैरे नाही, ही सगळी तुमच्या मदतीवर सगळी संस्था चालू आहे.
ओके.
इथे जे काही दिसेल हे सगळं दात्यांनीच दिलेलं आहे आम्हाला, जे काही वस्तू दिसतील त्या. इथे आमच्याकडं MSCIT basic typing शिकवलं जातं, तसंच थोडेफार प्रमाणात फाईल टेलरिंगचं काम शिकवलं जातं.
मग तुमचे काही प्रोडक्ट येतात का?
हो, प्रोडक्ट आहेत आमचे फाईलचे वगैरे.
चालेल. प्रोडक्टचं काम लोकल.
हो.
चला, खूप खूप धन्यवाद.
बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, आप जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you sir, happy birthday to you. ये आए, बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, आप जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you sir, happy birthday.